Ganpati Bappa Morya. जय शिवराय, जय शंभूराजे. नमस्कार मंडळी, तर मी आज तुम्हाला घेऊन आले पुण्याच्या हृदयात, जिथे प्रत्येक गल्लीत आणि प्रत्येक रस्त्यावर भक्तीचा झरा वाहतो. विशेष म्हणजे पुण्याचे मानाचे पाच गणपती. चला तर मग सुरुवात करूया आपल्या भक्तिमय प्रवासाला. चला, आपण आलोय कसबा गणपतीला, मानाचा पहिला गणपती. हा गणपती आऊसाहेबांनी स्वतः बसवलेला आणि शिवाजी महाराजांनी इथे पूजा केलेली आहे. तिथूनच इथे गणेशोत्सवाची परंपरा सुरू झालेली आहे. चला. मिरवणुकीचा पहिला मान याच गणपतीचा असतो. व्हिडिओचा उद्देश हाच आहे की घर बसल्या सर्वांचे दर्शन हो.
हा मानाचा दुसरा गणपती म्हणजे तांबडा जोगेश्वरी गणपती. जोगेश्वरी देवीच्या मंदिरात हा बसवला जातो. आता बाकीचे तीन बघूयात. ओके.
गुरुजी तालीम गणपती, मानाचा तिसरा गणपती. हा गणपती हिंदू आणि मुस्लिम यांचा एकतेचं प्रतीक आहे. सुदैवाने एका मानाच्या गणपतीची आरती आमच्या हाती लागली. तुळशीबाग गणपती, मानाचा चौथा गणपती. हा गणपती त्याच्या भव्यतेसाठी खूप प्रसिद्ध आहे आणि तशी यावर्षी इथली थीम ठेवलेली वृंदावन. खूप सुंदर असं डेकोरेशन केलेलं आहे, बघू शकता तुम्ही.
हा केसरीवाडा मानाचा पाचवा गणपती. टिळकांनी अठराशे ब्याण्णव साली इथूनच सार्वजनिक गणेश गणेश उत्सवाची सुरुवात केली. आपले पाच गणपती झालेले आहेत. आता आपण ओव्हरऑल बाकीचं बघूयात, जसं कसं कसं काय काय दिसते. चलो, तर विषय असा आहे की एक तर माईकचा विषय नाही, मला एक सोबत दोन दोन काही पकडता नाही आला लागला. पण ठीक आहे, चला बघूयात आता काय काय कसं कसं आहे. आणि दगडूशेठला तिथेही गेलो होतो, बट एवढा गर्दी आहे डेंजरस. आता वेळ झाली सकाळचे नऊ वाजले, सकाळी नाही राहिली, बट तरी खूप लवकर निघलो होतो, खूप वेळ झाला. चला ठीक आहे, बघूयात काय होतं.
आणि गोंधळ मांडीला न देवा.
जय श्रीराम.